Audio Jungle.
नमस्कार, मी स्वप्नाली आपल्या या होममेड रेसिपी शोमध्ये तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करते. आज आपण अगदी झटपट तयार होणारी, अगदी पंधरा मिनिटात तयार होणारी Nashtarecipe बनवणार आहोत. सर्वांनाच खूप आवडेल. गॅसवरती कढाई गरम करायला ठेवलेली आहे. कढाई गरम झाली की यामध्ये एक चमचा तेल घालून घ्यायचं. तेल कडकडीत गरम झालं की एक छोटा चमचा मोहरी घेतली, ती घालून घ्यायची. मोहरी चांगली तडतडली की यामध्ये एक छोटा चमचा जिरे घेतले, ते घालायचे. सोबतच एक कांदा उभ्या आकारामध्ये कट करून घेतलाय, तो घालून घ्यायचा. यामध्येच आपल्याला दोन लाल मिरच्या बारीक कट करून घेतल्या, त्या घालून घ्यायच्या. आता हा कांदा आपल्याला तेलामध्ये हलका रंग बदलेल इथपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांदा भाजत असतानाच यामध्ये आपण थोड्या प्रमाणात कढीपत्त्याची पाने घालून घेऊयात. आता हा कांदा आपल्याला एकसारखा हलवत थोडा वेळ कच्चापणा जाईल इथपर्यंत भाजून घ्यायचा आहे. कांद्याचा कच्चापणा गेला की यामध्ये आपण थोड्या प्रमाणात बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घेऊयात. लगेच आपण यामध्ये पावडर मसाले घालून घ्यायचे आहेत. एक चमचा धने पावडर, अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा लाल तिखट. आता आपल्याला गॅस लहान करायचे. हे मसाले एकसारखे तेलामध्ये थोडा वेळ भाजून घ्यायचे आहेत. एकसारखं हलवत राहायचं म्हणजे मसाला कुठेही करपला जात नाही. दोन मोठ्या आकाराचे बटाटे साल काढून बारीक आकारामध्ये कट करून पाण्यामध्ये ठेवलेले होते. आता या पाण्यातून हे बटाट्याच्या फोडी काढून या मसाल्यामध्ये घालून घ्यायच्या. इथे मी संपूर्ण बटाटा यामध्ये घालून घेतलेला आहे. सोबतच आपल्याला चवीनुसार मीठ घालून घ्यायचं आहे. मीठ घातल्यानंतर हा मसाला या फोडींना एकसारखा लागेपर्यंत हलवत राहायचं. संपूर्ण मसाल्यांमध्ये या फोडी पूर्णपणे कव्हर झाल्या पाहिजेत इथपर्यंत. तुम्ही पाहू शकता मसाल्यांमध्ये संपूर्ण बटाटा एकसारखा मिक्स करून झालेला आहे. आता यामध्ये एक छोटी वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. बटाटा नुसत्या वाफेवरती देखील शिजला जातो, पण आपल्याला हा बटाटा पटकन शिजवून घ्यायचा आहे. यासाठी आपण यामध्ये एक छोटी वाटी पाणी घालून घ्यायचं आहे आणि लगेच यावरती झाकण ठेवून द्यायचं. गॅस अगदी लहान ठेवायचा आणि हा बटाटा आतल्यात छान वाफवून घ्यायचा. इथे मी एक मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे मोठ्या आकाराचं. यामध्ये एक कप तांदळाचं पीठ घालून घ्यायचं आहे. सोबतच आपल्याला यामध्ये दोन मोठे चमचे बारीक आकाराचा रवा घेतलाय तो घालून घ्यायचा आहे. दोन चमचे बेसन पीठ घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं. यामध्येच आपल्याला अर्धा कप दही घेतलेलं आहे ते घालून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालून घेऊयात. एक छोटा चमचा खाण्याचा सोडा घालून घ्यायचा आहे आणि यामध्येच अर्धा कप पाणी घालून घ्यायचं आहे. अजून एक कप पाणी मी यामध्ये घालून घेणार आहे.
आता हे मिश्रण आपल्याला एकसारखं फेटून घ्यायचं आहे मिक्सरमध्ये. मिक्सरमध्ये फेटून घेतल्यानंतर हे मिश्रण अशा पद्धतीने दिसायला सुरुवात झालेली आहे. अजून घट्टसर मिश्रण आहे. इथे मी अजून एक कप पाणी यामध्ये ॲड करणार आहे. आता आपल्याला पुन्हा मिक्सरमध्ये हे मिश्रण फेटून घ्यायचं आहे. मिश्रण फेटल्यानंतर अशा पद्धतीने हे मिश्रण दिसायला सुरुवात झालेली आहे. अगदी घट्टही नाही करायचं आणि अगदी पातळही नाही, अशा पद्धतीने हे मिश्रण दिसेल इथपर्यंत पाणी घालून घ्यायचं. इथे एकूण मिळून अडीच कप पाणी मी वापरलेलं आहे. आपण गॅसवरती जी बटाट्याची भाजी शिजायला ठेवलेली होती ती शिजलेली आहे का ती पाहूयात. उलटण्याच्या साहाय्याने एक फोड आपण प्रेस करून बघायचं. तुम्ही पाहू शकता बटाटा छान असा शिजला गेलेला आहे. आता आपण हा बटाटा एकसारखा मसाल्यांमध्ये पुन्हा मिक्स करून घेऊयात. आता यामध्ये थोड्या प्रमाणात बारीक चिरलेली हिरवी कोथिंबीर घालून घेऊयात. कोथिंबीरीचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीवरती कमी जास्त करू शकता. आता कोथिंबीर घातल्यानंतर पुन्हा एकदा ही भाजी मिक्स करून घेऊयात. इथे आपली छान अशी भाजी खाण्यासाठी तयार झालेली आहे. छान बटाटाही शिजला गेलेला आहे. आता गॅस बंद करूया आणि ही भाजी बाजूला ठेवून देऊयात. गॅसवरती Dosa पॅन गरम करायला ठेवलेला आहे. पॅन गरम झाला की एक छोटा चमचा खाण्याचं तेल घेतलंय, ते या पॅनला पसरवून लावून घ्यायचं. पॅनला एकसारखं तेल लावून झालेलं आहे. आता यावरती आपल्याला थोड्या प्रमाणात पाणी घालून घ्यायचं आहे. व्हिडिओमध्ये दाखवलंय तशा पद्धतीने अगदी थोडं पाणी यामध्ये घालून घ्यायचं आणि पॅन आपल्याला लगेच कपड्याने पुसून घ्यायचं आहे. अशा पद्धतीने प्रोसेस केली तर या पॅनचं टेम्परेचर एकसारखं राहतं आणि जास्त हा पॅन तेलकटी होत नाही. तुम्ही पाहू शकता पॅन मी अशा पद्धतीने तयार करून घेतलेला आहे. इथे आपलं बॅटर तयार झालं, ते एकसारखं मिक्स करून घ्यायचं आणि पळीने हे बॅटर गरम झालेल्या Dosa पॅनवरती पसरवून घ्यायचं. हे मिश्रण पॅनमध्ये घातल्यानंतर व्हिडिओमध्ये दाखवलं तशा पद्धतीने एकाच बाजूने फिरवत हा Dosa एकसारखा पसरवून घ्यायचा आहे. गॅस मोठा ठेवायचा आणि याची वरची बाजू पूर्णपणे ड्राय व्हायची वाट पाहायची. तुम्ही पाहू शकता वरची बाजू पूर्णपणे ड्राय झालेली आहे. याला जाळी सुटायलाही सुरुवात झालेली आहे. आता यावरती आपल्याला एक छोटा चमचा तेल घालून घ्यायचं आहे. तुम्ही हवं तर याऐवजी बटर वापरलं तरीही चालेल. आता हे तेल आपण या डोशाला एकसारखं पसरवून लावून घ्यायचं आणि या डोशाचा पूर्णपणे रंग बदलेल इथपर्यंत भाजून घ्यायचा. तुम्ही पाहू शकता Dosa छान असा जाळीदार खरपूस भाजला गेलेला आहे. आता हा Dosa आपण पॅनमधून बाहेर काढून घेऊयात. तुम्ही पाहू शकता या डोशाला छान अशी जाळी आलेली आहे, रंगही खूप छान आलाय. अगदी कुरकुरीत असा हा Dosa खाण्यासाठी तयार झालेला आहे. अशाच पद्धतीने आपण गरम आहे पॅन तोपर्यंत पुन्हा मिश्रण घालून घ्यायचं. एकसारखं एका दिशेने पसरवून हा Dosa ड्राय होईपर्यंत वाट पाहायची. थोड्या प्रमाणात तेल घालून घ्यायचं. तेल एकसारखं पसरवून लावायचं आणि Dosa पूर्णपणे क्रिस्पी झाला की लगेच उलथण्याच्या साहाय्याने फोल्ड करून घ्यायचा आणि गरमागरम Dosa खाण्यासाठी सर्व करायचा. तुम्ही हवं तर तयार झालेली बटाट्याची भाजी डोशाच्या मधोमध भरू शकता, पण मी इथे अशा पद्धतीने Dosa फोल्ड करून ताटामध्ये ठेवून घेतलेला आहे. लगेच गरम आहे तोपर्यंतच हा Dosa शेंगदाण्याच्या चटणीसोबत आणि तयार केलेल्या बटाट्याच्या भाजीसोबत खाण्यासाठी घेऊ शकता. अगदी जाळीदार असा कुरकुरीत, अगदी झटपट तयार होणारा, त्यासोबत अगदी झटपट बटाट्याची भाजीही आपण बनवलेली आहे आणि सोबतच शेंगदाण्याची चटणी. शेंगदाण्याची चटणी कशी बनवायची? हिरवी मिरची, आलं, कोथिंबीर आणि थोड्या प्रमाणात भाजकी डाळ घालून घ्यायची आणि भाजलेले शेंगदाणे घालून घ्यायचे. थोडं पाणी घालून मिक्सरमधून बारीक करून घ्यायची. शेंगदाण्याची चटणी तयार झालेली आहे. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.